विटलेल्या भाकरीमध्ये संतुष्ट झाला, याला संत म्हणतात. आणि हेच सांगितलं प्रथम चरणात. आशापाश. मग भक्त कसा? ज्याला आशा नाही तो भक्त. आमच्या गावामध्ये कार्यक्रम होता, आता हनुमान जयंती झाली ना, हनुमान जयंतीचा कार्यक्रम होता. मोठा महाराज आणायचा होता. शहाण्या महाराजांनी, असं मी मोठ्या कीर्तनकारांचं ऐकलंय, मोठ्या म्हणजे अधिकारी, गुरुवर्य लोक जे आहेत ना ते मोठे. कार्यक्रम करायचा, मोठा महाराज आणायचा होता. आता हनुमंतराय म्हणजे साक्षात वैराग्य, विरक्ती, नैष्ठिक ब्रह्मचारी, वैराग्याचं प्रतीक. मग आता आम्हाला मोठा महाराज आणायचा. गेले महाराजांकडे, एका मोठ्या महाराजांकडे गेले आणि सांगितलं, म्हणे महाराज हनुमान जयंतीचा कार्यक्रम करायचा आहे, आमची इच्छा आहे तुम्ही आमच्या गावात यावं आणि वैराग्य या विषयावरती तुम्ही काय करावं, जरा चिंतन मांडावं, प्रवचन करावं, तुम्ही विषय असावा वैराग्य. म्हणे वा वा वा, छान विषय. हनुमान जयंती, विषय वैराग्य, तारीख लिहिली, महाराज बुक केले, मोठे महाराज बुक केले आणि आता महाराजांना नमस्कार केला. वैराग्य. जाताना काय, बाहेर आमचा पीए बसलाय, त्या पीएशी भेटून घ्या. पीएला भेटायला गेले, यांना म्हटलं राम राम श्याम श्याम, चहापाणी काहीतरी होत असेल, मग आम्हाला बरं वाटलं, येतो मग आम्ही आता, चहापाणी तर काही झालं नाही, येतो म्हणे आता. त्या पीएने सांगितलं, हा म्हणे हरकत नाही, तारीख लिहिली, तुम्ही या, फक्त पुढचं नंतर द्या, पण ॲडव्हान्स 25,000. विषय काय? विठ्ठल विठ्ठल. कीर्तन करायला लागले आणि मोठे कीर्तनकार म्हणून जर आम्ही त्यांना बोलवायला लागलो तर काय होणार आहे? हेच होणार आहे. आम्ही कीर्तन ऐकायला जाणार नाही, आम्ही कीर्तनकाराला पाहायला जाणार. आम्ही टाळ मृदंग कसे वाजवले ते ऐकायला जाणार. आम्ही कीर्तन काय होतं, काय ज्ञान मिळालं, काय उपदेश मिळाला हे आम्ही घ्यायला जाणार नाही. आणि दुरून थोडंसं असं त्यांना बघितलं, त्यांचं सौंदर्य बघितलं आणि मनामध्ये ते घर करून गेलं, मला मीराबाई पाहिजे. एकदम बारीक होऊन गेला, तब्येत बिघडली, आसन्न मरण अवस्था झाली. म्हातारी आई आहे, विचारते बाळा काय झालं, तू तर चांगला होता, पण ही तुझी अवस्था झाली, तुला काय पाहिजे, तुला मी काय देऊ शकले नाही, तू कोणत्या चिंतेने मला सांगतं खरं. सांगितलं असं असं झालं, असं असं पाहिलं, मला आता मीराबाई पाहिजे. धस्स झालं म्हातारीला. काय बोलतो तू, अरे ती मीराबाई संत आहे, ती राणी आहे ती, तू हा विचार आधी मनातून काढून टाक. नाही नाही, मला ती पाहिजे, नाही तर मी मरतो. आईचं हृदय होतं, म्हातारी होती.
न्हाणीच्या मार्गाला जाऊन बसली. उदास चेहरा आहे. संपूर्ण नखशिखांत न्याहाळायला लागला, पाहायला लागला. आमच्या मीराबाईने बघितलं, आलेला दिसतो म्हणून म्हटलं ठीक आहे, तू आला? हो म्हणे आलो. म्हणे तुला माझ्याशी लग्न करायचं, मी पाहिजे? म्हणे हो. बरं, मग मी सांगेल ते करशील? हो करीन ना, तुम्ही म्हणाल ते करीन, जीव द्या मी जीव देईन. म्हणे जीव नको तुझा, काय पाहिजे? फक्त एकच आहे, अशा अशा ठिकाणी जायचं. डोंगरावरती त्याला नेलेलं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन सांगितलं की आता काय कर, डोळे मीठ, पद्मासन घाल. 7 दिवस पर्यंत डोळे न उघडता, आसन न हलवता काय म्हणायचं? ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते.
मीराबाईंनी त्या मुलाला सांगितलेलं आहे, 7 दिवस पर्यंत आसन न मोडता, डोळे न उघडता भगवंताचं नाम जप करायचं सांगितलं. त्या मुलाने ते मान्य केलं. ज्या क्षणी तू डोळे उघडले त्या क्षणी सैनिक मागे उभा आहे, हातात तलवार आहे, तत्क्षणी तुझं मस्तक उडवल्या जाईल. म्हणून सांगितलं की विचार कर, जमेल का तुला? हो हो मला जमेल. गेलेला आहे डोंगरावरती, पद्मासन घातलं, मागे सैनिक उभा आहे, तलवार हातात घेतलेली आहे आणि डोळे मिटले, पद्मासन घातलं आणि काय म्हणायला लागला? ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
निदान आपल्या या मुखातून निघू द्या ओम नमो भगवते. या हातांना थोडस काम द्या. कीर्तन संपलं 5 मिनिटात.